नमस्कार सर्वांना, Food and mood या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मसाला शंकरपाळे करणार आहेत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी रवा, कडवलेलं एक पळी तेल, हे गरम तेल आहे कडवलेलं. त्यामध्ये मी टाकत आहे मसाले, लाल तिखट, कोथिंबीर, ओवा, मीठ, चवीनुसार मीठ. एकदम खुसखुशीत असे हे शंकरपाळे होतात आणि रव्यापासून एकदम सोपे. आणि इथं मी घेतलेलं आहे गरम पाणी. तुम्ही थंड पाणी घ्यायचं नाही, कारण गरम पाण्यानेच या रव्याचा आपल्याला गोळा मळायचा आहे. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा मी कडवलेलंच घेतलेलं आहे, थंड तेल घेऊ नका. तर आता याला घटसर आपल्याला याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी तर रव्याचा मस्त असा गोळा तयार केलेला आहे. तर आपल्याला आता हे गोळा लाटून याची एक पोळी बनवायची आहे. तर इथे मी हे गोळा लाटून घेत आहे. तर आता चाकूने आपले आपण याचे काप करून घेऊया. तर इथे मी चाकूने त्याचे बारीक बारीक काप करत आहे. तर बघू शकता इथं मस्त आपण काप केलेले आहेत. आता या कापाला आपण आणखीन ह्याचे छोटे छोटे भागमध्ये तुकडे करूया. तुम्हाला हवा तसा तुम्ही याला आकार देऊ शकता. तर बघू शकता मस्त मी असे याला आकार दिलेला आहे त्रिकोणी. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता आपण जे रव्याचे काप केलेले आहेत ते आता यामध्ये सोडून घेऊया. गॅस हा कमी आचेवर ठेवलेला आहे. मस्त आता याला बघू शकता मस्त तांबूस कलर आलेला आहे. तर असे मस्तपैकी रव्याचे आपण मसाला शंकरपाळे बनवू शकतात, एकदम कुरकुरीत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.